समाज बदलला की साहित्य बदलतं व यातील यातून नवीन साहित्य प्रवाह जन्माला येतो, साहित्यकृती जन्माला येते. शेतकरी कुटुंबातील महिलेचं चरित्र जर पुढं आलं असतं, आत्मकथन पुढं आलं असतं, तर त्याला कुटुंबातून, गावातून, समाजातून विरोध झाला असता. तो विरोध होऊ नये म्हणून Deva Zinjad आपल्या आईचं चरित्राला सुद्धा कादंबरी म्हणतायत. तो त्यांचा एक प्रकारचा दबाव आहे. म्हणजे आतापर्यंत स्त्रियांची आत्मकथनं का आली नाहीत ग्रामीण भागातल्या, त्याला हे कारण आहे. कारण कळत न कळत तिथल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेला आव्हान देणारं किंवा ही पुरुषसत्ताक व्यवस्था स्त्रियांच्या वाटेला दुःख, अवहेलना कशी आणते आहे हे स्पष्ट करणार ठरतं. म्हणून त्यांनी मध्यम मार्ग काढला आणि ते कादंबरी म्हणतायत, पण ते त्यांच्या प्रस्तावनेमध्ये म्हणतायत, हे सांगतात कळत न कळत की हे काय आहे, त्यांच्या आईचं चरित्र आहे. मग सूचक वजा ते आणि ठिकाणी सांगतात की माझं हे आईचं चरित्र आहे. म्हणून याला आपण काय म्हणतोय, कथा साहित्यात्मक आत्मचरित्र. म्हणजे मराठी साहित्यामध्ये नवीन साहित्य प्रकार Deva Zinjad यांनी आणलेला आहे. म्हणजे जेव्हा क्रांती घडते ना तेव्हा ते आशय रचना दोन्ही बदलतं. मग कथा साहित्यात्मक येत आहे, आईचे चरित्र येत आहे आणि स्वतः ते स्वतःचं आत्मकथन लिहित आहे. म्हणजे आशय इतका प्रबळ असतो की ते साहित्याची चौकट जी आहे वाङ्मय प्रकाराची ते मोडून पुढे येतं. आशय तर तो काय असतो, रेटा असतो, तो यातून आपल्याला दिसून येतो. ते स्वतः कवी आहे, त्यामुळे त्यांची जी भाषा येते आहे उपमा अलंकारयुक्त भाषा येते आहे. असं असलं तरीही या कथा साहित्यात्मक आत्मकथनाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये वास्तवता ज्या पद्धतीने आलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे. कुठेही वास्तवाला छेद जाईल त्यांच्या लेखणीमुळे असं घडत नाहीये. त्याच्यामुळे हे साहित्य एवढं गाजतं का आहे हे पुस्तक, लोक वाचन का करत आहेत? म्हणजे सामान्य माणसं सुद्धा वाचतायत, म्हणतात की फार छान काय आहे ही कादंबरी आहे, ते कादंबरी म्हणतायत, रचनेमुळे आणि आशयामुळे. खरं म्हणजे त्यांनी हे धाडसच केलेलं आहे, आपल्या आईचं आत्मकथन पुढं आणणं हे त्यांनी धाडस. खरं म्हणजे त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा प्रभाव असल्यामुळे कदाचित त्यांनी ही डेअरिंग केलेली आहे. त्यांचा दुसरा भाग येतील तेव्हा ते स्पष्ट बोलतील की आमचं आईचं आत्मकथन आहे किंवा कथा साहित्यात्मक आत्मकथन आहे. म्हणून अशा साहित्याला बळ दिलं पाहिजे. ह्या साहित्याचं अजून दोन वैशिष्ट्य आहेत. यात एक नायक आहे पारू, जी लेखकाची आई आहे, आणि दुसरा नायक आहे स्वतः लेखक. खरं म्हणजे यातली जी पात्र आहेत ना, ती पात्र पाहिल्यावर असं वाटतं की हे आपल्या आजूबाजूला पात्र वावरत आहेत.
म्हणजे ही कादंबरी म्हणजे तुम्ही जर फेसबुकवर लोकांचे वाचलं असेल, दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये तरुण मुला मुलींनी काय केलेली आहे, वाचून पूर्ण केलेली आहे. महिलांचं प्रमाण जास्त आहे, तुम्ही फेसबुक बघा. असं काय होतं? कारण का त्यांना ही कादंबरी जवळची वाटते. कुठंतरी यातला जो धागा आहे, यातलं जे पात्र आहेत, यातला जो धागा आहे तो त्यांना धागा आपला जवळचा वाटतो. म्हणजे पारूचा जन्म हा गोट्यामध्ये होतो. तुम्ही जर पाहिला असेल की पारूचा जो जन्म आहे, तुळसा पारूची आई, मुलं मरतात म्हणून सासरा सासू त्रास देतो. सासूरवास काय असतो त्यातून कळतो. आणि मुलगी होते म्हणून तिला सासरा घरात घेत नाही आणि ती गोट्यामध्ये आपल्या मुलीला जन्म देते, उपाशी आई. हा जो प्रवास आहे पारूचा, एक भाकर तीन चुलीचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे पारूचं तीनदा लग्न होते, पारू तीनदा विधवा होते, जन्म गोट्यामध्ये होतोय, आयुष्यभर कष्ट, आयुष्यभर अवहेलना, आयुष्यभर अन्याय अत्याचार.